काल बाळा तू शाळेत नव्हती आणि कुठे गेली होती?
मॅडम मॅडम आमच्या गावची यात्रा होती.
बर, कोण कोण गेलं होतं यात्रेत?
मम्मी, पप्पा, दीदी गेलतो आम्ही.
काय काय आणलं बाळा तुला मग?
हम्म, सांगू मॅडम?
सगळं सगळं सांगायचं.
खवळणार नाही ना तुम्ही?
नाही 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 कळणार.
हम्म, मी दीदीला म्हणलं चष्मा आणि मला चष्मा.
बर, चष्मा तू कसला आणला?
सांगू?
हो.
कलरचा चष्मा आणलाय, तुमच्यासारखा पांढरा नाही मॅडम चष्मा माझा.
अरे वा, कुठल्या कलरचा आणला?
मी नो मॅडम, खूप कलर होते तिथं, पण मी हिरव्या कलरचा चष्मा.
बर बर, आणखी कोणते कलर होते तिथं?
लाल, निळा, पांढरा, तांबडा, जांभळा, गुलाबी, खूप सारे कलर होते.
तुला हे कलर कशामुळे कळाले?
मी पाहिले ना डोळ्यांनी.
डोळ्यांनी पाहिले. व्हेरी गुड. म्हणजे आपल्याला काय समजतं?
हो. यात
डोळ्यामुळे आपल्याला आसपास काय चालू आहे किंवा रंग कोणता आहे, कच्चं पिकलेला असेल किंवा आपल्यासमोर कोणती व्यक्ती आहे, कोणती व्यक्ती जवळ आहे, लांब आहे, वस्तू जवळ लांब आहे, हे ज्ञान मिळतं.
हो.
आणखीन काय आणणार आहे बाळा काल?
सांगू मॅडम?
हो.
मागायचं नाही.
नाही नाही नाही, तू आणि दीदी मिळून घरी खायचं.
आणि दीदीच खाणार. लाडू आणि लाडू.
छान. कशाचे आणले लाडू?
कणीचे लाडू आणि कणीचे.
खाल्ला त्यातला मग?
मस्त करतात ऍक्शन मॅडम.
मग मी मम्मीने द्यायच्या अगोदरच खाल्ला.
छान. मग लाडू कसा लागला?
खूप गोड होता म्हणून ते खाल्ला मॅडम मी अगोदर.
बर, गोड आहे.
हा, दीदीला चोरून खाल्ला पण.
बर बर, असू दे बाळा, असू दे, तू खाल्लं तरी मला छान वाटलं.
मला आवडतं ना मॅडम, मला आवडतं ना.
छान छान. आणखी दुसऱ्या चवीचं काही होतं का तिथं? गोड लाडू आणला.
बरंच विजय प्रश्न पदार्थ होते मॅडम.
बर
मला फक्त लाडूच आवडला आणि मी ते लाडू आणले आणि शेजारी थोडे गरम गरम कांदा भजी पण होते.
बर, छान. कांदा भजींची चव कशी असते माहितीये का?
ते आता करणाऱ्यावर कुणी मिरची घालून करतोय, मग ते तिखट पण लागतंय.
तिखट लागतं.
गोड पदार्थ असेल तर गोड लागतंय ना मॅडम.
व्हेरी गुड, बरोबर आहे. मग ते गोड आणि तिखट तुला कशामुळे समजलं?
ते जीभ आहे ना मॅडम, ते ठेवलं की कळतं आपल्याला.
व्हेरी गुड, अगदी छान
आणि चवीचं ज्ञान जिभेमुळे होतं मॅडम, मला मला तरी होतं.
छान छान. आपल्या वर्गातल्या सगळ्या मुलींना पण हे सांगायचं. हं?
हो.
आपल्याला डोळ्यांमुळे काय मिळतं? पाहायला मिळतं, दृष्टीतून ज्ञान मिळतं.
दृश्य दृष्टी पाहायला मिळते. हो.
आणि चव कशामुळे कळते?
जिभेमुळं.
जिभेमुळं. बरोबर आहे. मग आणखीन तू काल काय काय आणलं?
हा. मी बासरी पण आणली.
व्हेरी गुड, छान. बासरी कोण वाजवतं?
ते माझं दादा होतं.
दादा वाजवतो. त्या बासरीतून तुला काय ऐकायला येतं?
हो. ते छान कर्ण मधून स्वर असतात त्याला.
बर, ते आपल्याला कसं कळतं मग?
हम्म. ऐकायला आलं ना कानानं, कर्णेंद्रिय कर्णेंद्रिय.
व्हेरी गुड. आमची विद्यार्थिनी खूपच हुशार आहे, शाबास.